आज आपण बनवणार आहोत पंगतीला जी गावाला वाढली जाते ती खीर कशी बनवायची ते आपल्याला आज आपण बघणार आहोत. गावच्या बायका मस्तपैकी एकत्र येऊन किती छान पद्धतीने जेवण तयार करतात, वेगवेगळे पदार्थ तयार करतात आणि तितकेच चविष्टही लागतात. तर त्यातलीच ही एक आज आपण खीर बघणार आहोत, शेवयांची खीर, तीही नारळाच्या दुधातली. हो, अगदीच आपण जे साधं दूध वापरतो ती खीर तर अगदीच सगळ्यांनीच खाल्ली असेल, पण ही मला वाटतं नारळाच्या दुधाची खीर फक्त कोकणात बनवली जाते की कुठे अजून दुसरीकडे कुठे बनवली जाते ही मला नक्की सांगा. तर चला फटाफट आपण आज ही खीर बघूया. तर सगळ्यात आधी तर पूर्ण तुपाचा जो पॅकेट आहे पाव किलोचा तो थोडा थोडा करून टाकलेला आहे. तूप छान वितळलं की त्यात शेवया टाकायच्या आहेत. साधारणतः आठ ते नऊ पाकिटं शेवयांचं आहे. शेवया ज्या आहेत ना एकदम बारीक करून घेतलेल्या होत्या आधीच. आता ह्या शेवया तुपात छान त्याला परतून घेतायत. म्हणजे आता जो येल्लो कलर आहे तो पूर्ण ब्राऊन कलर झाला पाहिजे. गॅस एकदम स्लो ठेवलेली आहे आणि स्लो साधारणतः पाच ते दहा मिनिटं तरी स्लो गॅसवर छान परतलेला आहे.
मला तरी वाटतं साधा.
कलर येल्लोचा ब्राऊन केलेला आहे, मस्त छान परतून घेतलेला आहे. सारखं सारखं परतत राहायचं आहे म्हणजे ते लगेच करपतात. आधीच त्या शेवया ज्या आहेत ना भाजलेल्या असतात, पण त्याला तुपात छान अजून गोल्डन कलर आणायचा आहे, म्हणून असं पाच ते दहा मिनिटं स्लो गॅसवर अजून भाजून घेतायत. त्याचबरोबर त्यात आपण काही ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत. हे आहेत काजू आणि बदामाचे काप. काजू जे आहेत ना थोडा वेळ पाण्यात फुगत टाकून पटापट त्याचे काप होतात आणि बदामाला सुद्धा थोडा वेळ पाण्यात टाकून गरम पाण्यात त्याचं वरची साल काढून सोलून त्याचे काप घेतलेले आहेत. आता हे काजू बदामाचे काप टाकलेले आहेत. त्याचबरोबर मनुके सुद्धा टाकायचे आहेत. मनुके सुद्धा पाण्यात फुगवून इकडे ठेवलेले आहेत. आता ते मनुके सुद्धा आपण टाकणार आहोत. एक वाटीभर मनुके आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता इथे फक्त काजू बदाम आणि मनुके तुम्ही बेदाणे सुद्धा टाकू शकता, आपल्या आवडीनुसार आहे. आता हे पाण्यात फुगवलेले मनुके आपण त्यात टाकायचे आहेत. साधारणतः वाटीभर मनुके आहेत आणि एक वाटी काजू होत्या आणि एकच वाटी बदाम सुद्धा होते. आता हे काजू बदाम सुद्धा पाच मिनिटं आपण परतून घेणार आहोत, म्हणजे छान असे कुरकुरीत होतील ते, अगदीच असे चिवट लागत नाही, म्हणून थोडा वेळ त्यांना परतायला लागतं.
आता त्यात आपण थोडंसं साजूक तूप घालणार आहोत, म्हणजे त्याला फ्लेवर खूप छान येतो. अगोदर आपण डालडा वापरला होता म्हणून थोडासा तुपाचा स आपण टाकणार आहोत दोन ते चार चमचे, म्हणजे फ्लेवर अत्यंत सुंदर येतो, खमंग येतो. आता हे तूप टाकून सुद्धा आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता शेवयांचा तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. त्यात आता आपण टाकलेलं आहे दोन लिटर गरम केलेलं दूध आहे. आपलं साधं दूध, फुल फॅट वगैरे नाही घेतलं तरीही चालतंय. साधं दोन लिटर दूध आहे, ते आपण चांगलं गरम करून टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक लिटर पाणी टाकायचं आहे, तेही गरम करूनच टाकायचं आहे. दोन लिटर दुधाला एक लिटर पाणी, म्हणजे त्याच भांड्याला तुम्ही हे करून गरम पाणी टाकू शकता. आता चांगलं ह्याच्यात आपण ना कड काढायचं आहे. ह्या दुधाला पहिलं कड आलं पाहिजे, त्यानंतर आपण नारळाचं दूध जे आहे ना ते शेवटला टाकणार आहोत. सगळ्यात आधी ह्या दुधाला चांगलं कड येऊ द्यायचंय. मस्त शेवया दुप्पट होतात, दूध टाकल्याने चांगलं कड आलं ना शेवया दुप्पट होतात. आता थोडं थोडं करून आपण पाणी घातलेला होता. आता साधारणतः एक लिटरभर पाणी आपण एकूण टाकलेलं आहे, पण अगदी थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला कळतं, आपण जसं पाणी टाकून ना शेवया चांगल्या शिजल्या की त्या दुप्पट व्हायची सुरुवात होते, म्हणून अगदीच थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज चांगला येतो. आता ह्यात टाकतायत साखर, आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे साधारणतः सहा ते सात वाट्या साखर टाकलेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला जास्त क-, कमी वाटत असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. आता यात बघू शकता सहा ते सात वाट्या साखर टाकलेली आहे. नंतर टेस्ट करून सुद्धा तुम्ही अजून साखर त्यात ॲड करू शकताय. आता साखर टाकून सुद्धा चांगलं आपण मिक्स करून घ्यायचंय, साखर वितळवू द्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं सुंदर आपली जी खीर आहे दाटसर व्हायची सुरुवात होते, अगदी मस्त चमचमीत लागते. आणि अजून त्यात आपण नारळाचं दूध टाकलं ना, अत्यंत सुंदर फ्लेवर होतो, उत्कृष्ट लागते आपली खीर, शेवयांची खीर मस्त एकदम चमचमीत. आता त्यात थोडासा एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कोणत्याही गोड पदार्थात तुम्ही अगदी जरासं मीठ टाकलं ना की त्याची चव दुप्पट होते. तर तसंच साधारणतः एक छोटासा चमचाभर त्यात मीठ घातलेलं आहे, म्हणजे खूप सुंदर त्याला फ्लेवर येतो आणि चव दुप्पट होते त्याची.
आता ह्यात थोडंसं ना आपण टेस्ट करायचं आहे, साखर व्यवस्थित आहे की नाही, गोड कमी जास्त जर वाटलं तर अजून त्यात साखर ॲड करता येते आपल्याला, कारण ही खीर जी आहे ना जसजशी थंड होते तशी ती अजून दाटसर व्हायची सुरुवात होते. आता ह्यात टाकलेलं आहे नारळाचं दूध. अगदीच म्हणजे सहा ते सात नारळ असतील त्यांचं छान असं दूध काढलेलं आहे. मस्त ओला नारळ, त्याचं छान दूध काढलेलं आहे. दोन टोप दूध झालेलं आहे त्याचं. आता हे सहा ते सात नारळांचं दूध आपण टाकायचं आहे. ह्यात आपण साधंसुद्धा दूध टाकलेलं होतं दोन लिटर आणि सात आठ नारळांचं दूध असं आपण टाकलेलं आहे. दोन टोपभर दूध झालेलं होतं ते. आता ह्याला छान कड काढलेला आहे आणि आपण टेस्ट केलेली होती, त्यात त्यांना साखर थोडी कमी वाटली म्हणून अजून एक वाटीभर साखर त्यात ॲड केलेली आहे आणि पुन्हा छान मिक्स करून त्याला उकडवायचं आहे. आणि त्यात आता वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडरसुद्धा छान मिक्स झाली मस्त. आता पुन्हा कड काढायचा आहे त्याला आणि आपली मस्त चमचमीत अशी शेवयांची खीर नारळाच्या दुधातली मस्त झटपट ह्या बायकांनी तयार केलेली आहे. अगदी सुंदर आणि उत्कृष्ट अशी खीर झाली होती सांगते. पंगतीला ही खीर नक्की ट्राय करा तुम्ही. खूप सुंदर अशी खीर ही बनलेली आहे आणि मस्त चव येते. नारळाचा एक मस्त थिकनेस येतो. जशी ती थंड होते ना खूप छान क्रीमी खीर तयार होते. नारळाचा फ्लेवर खूप छान येतो त्यात आणि मस्त घट्ट दाटसर खीर आपली तयार होते. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पंगतीतल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील का हे मला नक्की कळवा. म्हणजे अशाच आपण अजून व्हिडिओज आणायचा प्रयत्न करू. गावच्या कोकणातल्या अगदी मस्त पारंपरिक खूप सारे पदार्थ आहेत जे आपण दाखवू शकतो, बनवू शकतो. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि अजून अशाच व्हिडिओ जर हवे असतील तर लवकर सांगा मला, कमेंट करा. पुन्हा भेटूया एका छानशा नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.